जय सियाराम मंडळी, मी दत्तात्रय शरदराव देवळे आपणा सर्वांचे वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये सहर्ष स्वागत करतो, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी आणि आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 20वा दिवस. वसुंधरा म्हणजे सृष्टी, पर्वत, डोंगर, दर्या, वृक्ष, वेली, पक्षी, प्राणी, माती, पाणी, अग्नी, हवा, आकाश हे सर्व सृष्टीचे घटक आहे. सृष्टीचे संतुलन बिघडले की नैसर्गिक आपत्ती येते. हे टाळण्यासाठी वसुंधरेचे संवर्धन करणे गरजेचे आहे. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून वसुंधरेच्या संवर्धनाचे संदेश देत ही पायीदिंडी पुढे मार्गक्रमण करत आहे. चला तर पाहूया आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दुपारच्या अल्प विश्रांतीनंतर सर्व यात्रिकी पुन्हा सज्ज झाले आहे प्रस्थान करण्यासाठी. प्रस्थानासाठी रथाची सजावट भक्तगणांनी अतिशय भक्तिभावाने केली होती. रंगीबेरंगी फुलाची मांडणी मनमोहक आकर्षक दिसत होती. अशा सुशोभित दिमाखदार रथात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले. तदनंतर वसुंधरा पायीदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली
वसुंधरा सुरक्षित आणि समृद्ध राहण्यासाठी, समाज मनावर तिच्याप्रती कर्तव्याची जाणीव होण्यासाठी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या वसुंधरा पायीदिंडीच्या माध्यमातून प्रत्येकाला पर्यावरण रक्षणासाठी सतर्क होण्यास प्रेरित करत आहे. आजूबाजूच्या परिसरातील कचऱ्यामुळे अस्वच्छता पसरत आहे, त्यामुळे रोगराई वाढत चालली आहे. शिवाय प्लास्टिकचा वापर जास्त होत असल्याने कचऱ्याचे ढीग वाढत आहेत. प्लास्टिक जाळल्याने हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत आहे. यासाठी प्लास्टिकचा वापर कमी करणे गरजेचे आहे आणि याची सुरुवात प्रत्येकाने स्वतःपासून केली पाहिजे. निसर्गाचा ढासळत चाललेला समतोल हा विज्ञानाच्या प्रगतीमुळे अवेळी पाऊस पडत आहे. निसर्गाचे चक्र बिघडत चालले आहे. दुष्काळ, महापूर, ग्लोबल वॉर्मिंग, चक्रीवादळे, भूकंप या संकटांच्या माध्यमातून समोर येत आहेत. यासाठी जंगले सुरक्षित केली पाहिजेत, जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत आणि त्यांचे संगोपन केले पाहिजे. आवश्यक असेल तेथेच वाहनांचा वापर केला तर प्रदूषण कमी होण्यास नक्कीच मदत होईल. या सर्व विचारांचे मंथन करण्यास आणि समाजात जागृती निर्माण करण्यास वृक्षारोपणासारख्या प्रात्यक्षिक उपक्रमातून विश्वकल्याणाकरिता ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अध्यात्माबरोबरच वसुंधरा रक्षणासाठी जनजागृती संदेश समाजात रुजवण्यासाठी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी प्रेरित वसुंधरा पायीदिंडी, जिच्या निर्मितीने सर्व समाज मनावर सृष्टीच्या रक्षणाच्या चिंतनातून प्रत्येकाला संदेश देत आहे. ही भक्ती, सेवा, पर्यावरण रक्षणाच्या जाणीवेचा संगम असणारी, गुरुनामाच्या ओढीत गुंतलेली, निसर्गाच्या अस्तित्वाच्या जोपासनेची, पृथ्वी मातेला सुरक्षित ठेवण्यासाठी सामूहिक प्रतिज्ञा आहे. वसुंधरा पायीदिंडी म्हणजे ध्यास वसुंधरा रक्षणाच्या जाणीवेचा, गुरुभेटीचा, पर्यावरण आपुलकीचा, नैसर्गिक सानिध्याचा, भक्ती परंपरेचा. ही वसुंधरा पायीदिंडी सजली विविध रंगी झेंड्यांच्या आध्यात्मिक प्रतीकाच्या सौंदर्याने, टाळ, वीणा, संदेश बॅनर या भक्ती साहित्याने. ही दिंडी नाही फक्त यात्रा, ती धर्तीवरील पर्व आहे. भक्ती, सेवा, निसर्गप्रेम यांचा एकत्र संगम आहे. गगन भरल्या घोषणांनी वातावरण दुमदुमते. भक्तीचा आनंद, सेवाभाव आणि निसर्गप्रेम यांचे सुंदर मिश्रण म्हणजे वसुंधरा पायीदिंडी.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
वसुंधरा संवर्धनाचे जनजागृतीचे कार्य आणि वृक्षारोपण करत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे HP petrol pump Turukwadi या ठिकाणी. सर्वच यात्रिकी व भाविकांसाठी सायंकाळच्या नाश्त्याची उत्तम सोय करण्यात आली. तसेच यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. सर्वांनीच नाश्त्याचा आस्वाद घेतला. या नाश्त्याचे अन्नदाते आहे हनुमंत किसन शिरगावकर. अन्नदान श्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे अन्नदात्याचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
निसर्गाच्या कुशीत फुललेला हा सुंदर हिरवागार निसर्ग मनाला अगदी प्रफुल्लित करून टाकतोय. मावळतीला गेलेला सूर्य, त्यामुळे आकाशात लालिमा पसरली. केशरी रंगाचे शिंपण संपूर्ण वातावरणात पसरले. एक विलक्षण शांतीची अनुभूती येथे होत आहे. पक्ष्यांची किलबिलाट होते, कारण त्यांचीही आपल्या घरट्याकडे परतण्याची वेळ झाली आहे. या आल्हाददायी वातावरणात शरद ऋतूचा मंद गारवा जाणवत आहे. दोन्ही बाजूने शेतमळा बहरलेला आहे. हिरवीगार शेती आणि त्यांच्या मधोमध चालणारी ही आपली वसुंधरा पायदिंडी अद्भुतपूर्व दृश्य दृष्टीस पडत आहे. निसर्गाच्या रम्य सानिध्यातून चालणारी ही दिंडी वसुंधरा आईला प्रणाम करत चालते आणि निसर्ग जणू कौतुकाने हा सुख सोहळा बघतोय अशी अनुभूती येथे जाणवते.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सांजवेळी सूर्याच्या किरणांनी आपल्या लख्ख प्रकाशाचे तेज हळूहळू कमी केले. या थंड शीतल छायेत धरती माताही सामावली. नामगजराच्या स्मरणाने इथल्या परिसरातील हा भक्तीचा सोहळा अधिकाधिक अविस्मरणीय क्षणांचे सौख्याचे माहेरच वाटत होते. ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली होती शुभारंभ हॉल, मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. सुरेख रांगोळ्या, फुलांची लावण्यमय आरास आणि या भक्तीच्या गजराबरोबर सुवासिनींच्या ओवाळणीचे पवित्र क्षण, या वसुंधरा पायीदिंडीचे स्वागत म्हणजे श्रद्धा, सेवा आणि संस्कृतीचा सुंदर संगम. हा सोहळा म्हणजे केवळ दिंडीचा प्रवेश नव्हे, तर वसुंधरा मातेला दिलेला आदर, निसर्गाशी जोडलेली नाळ आणि संस्कृतीचा अभिमान आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. पूजन म्हणजे संत चरणावर नम्रतेने शरण जाणे. या साऱ्या कृतीतून भक्त आपल्या अंतःकरणातील शुद्ध भावना व्यक्त करतो. त्यानंतर अशा या पवित्र आणि उत्साहपूर्वक वातावरणात सांजा आरती संपन्न झाली. आरती आणि नामस्मरणाने इथल्या वातावरणातील सकारात्मक ऊर्जेबरोबर मनातील समाधान, सात्विकता असे हे निरागस भाव सर्वांनाच खुणावू लागले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
मनास तल्लीनता व मंत्रमुग्ध करणाऱ्या सांजारतीनंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री अभिजित मोहन अवसरे व गोड पदार्थाचे अन्नदाते आहे श्री सुभाष महादू सानप. अन्नदान म्हणजे माणुसकी, सेवा आणि परमार्थ हे तीन सुख सहज मिळवण्यासाठी सत्पात्री अन्नदान करणं गरजेचे आहे आणि म्हणूनच महाप्रसादाच्या व गोड पदार्थाच्या अन्नदात्याचे मनपूर्वक कौतुक. अन्नदाता सुखी भव.
धनत्रयोदशीच्या आजच्या मंगलमय दिनी वसुंधरा पायी दिंडीतील यात्रिकी व भक्तगण आरोग्य हीच खरी संपत्ती या भावनेने शरीर, मन आणि पृथ्वीचे आरोग्य टिकवण्याचा संकल्प करत आहेत. आजच्या पवित्र दिवशी या वसुंधरा पायीदिंडीच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास पाहिला. आता शेजारती संपन्न होईल आणि सर्वच यात्रिकी इथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया. मी अंतरी निलेश पेडेकर आपणा सर्वांची रजा घेते आणि पुन्हा भेटूया नव्या जोशाने उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.